राष्ट्रीय CHARMKAR MAHASANGH प्रणित संत रविदास महाराज जयंती उत्सव मंडळाच्या वतीने चार हुतात्मा पुतळा चौक इथं संत शिरोमणी संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी संत रविदास महाराजांच्या पूर्णाकृती मूर्तीचं मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलं. तसंच संत रविदास महाराजांच्या पूर्णाकृती मूर्तींचं आणि त्यांच्या जीवनावरील पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते. तसंच शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने, महापौर विनायक कोंड्याल, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष मधुकर गायकवाड, माजी अभियंता राजकर जेऊरकर आदी मान्यवर उपस्थित होते. संत रविदास महाराजांनी समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा संदेश दिला. त्यांच्या विचारांवर चालत समाज एकसंघ ठेवणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी बोलताना केलं.
जयंती साजरी करताना समाज म्हणून आपण या व्यवस्थेकडे पाहतो. खऱ्या अर्थानं ही दुर्दैवी गोष्ट आहे. आज आपण सगळे समाज बांधव या ठिकाणी जमलेले असताना समाजाच्या अनेक अडचणी आहेत आणि रोहिदास महाराजांनी आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, दीन दुबळ्या वंचित घटकांसाठी सातत्याने त्यांनी काम केलं आणि हे काम करत असताना या समाज बांधवांना समानतेचं शिक्षण आपल्या कालखंडामध्ये त्यांनी दिलं. आणि हे देत असताना माणूस कुठल्या जातीनं मोठा होत नाही, माणूस कर्तृत्वानं मोठा होतो, हा आदर्श त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवला. आणि म्हणूनच एका समाजामध्ये जन्मलेला हा महापुरुष अनेक राजे महाराजांचाच गुरु होतो, हे त्याचं कर्तृत्व आहे. मग कर्तृत्व कुठल्या जाती पातीमध्ये नसतं, तर ते त्याच्या कर्तृत्वामध्ये असतं.
यावेळी नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये नगरसेविका श्रीदेवी फुलारे, रंजिता सकलेश चाकोते, सुमन चाबुकस्वार तसंच नगरसेवक संजय कोळी, राजकुमार पाटील, गौतम कसबे यांचा समावेश होता. मंडळाचे उत्सवाध्यक्ष चंद्रकांत मगरुमखाने, उपाध्यक्ष शिवा टोणपे, बंधू कबाडे, कृष्णा काळे, सचिव छायप्पा चव्हाण, सहसचिव सूर्यकांत वनकडे, कार्याध्यक्ष आकाश हुलसुरे, खजिनदार राजेंद्र कांबळे तसंच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.